नमस्कार मित्र, तर सध्या मी आहे गोव्यामधील एक हॉटेल ज्याचं नाव आहे the Lalit hotel. तर ह्या हॉटेलमध्ये स्टे करायचं जर भाडं विचारलं एका दिवसाचं आणि रात्रीचं, तर तब्बल 33,000 रुपये याची किंमत राहते, म्हणजे कमीत कमी 10,000. पण जर तुम्ही अशा प्रकारच्या जर रूम वगैरे घेतल्या तर तुम्हाला 24 तासाचे जवळपास 33,000 रुपये मोजावे लागतात. तर इथे तुम्हाला असे सुविधा वगैरे भेटतील. हा मिरर वगैरे हे ते इथे यांनी सर्व काही ठेवलेलं आहे. फर्निचर आहे, बेड्स आहेत. बेडच्या गाद्या वगैरे जर बघितलं तर त्याची क्वालिटी एकदम सुपर आहे. इथे फोन वगैरे सर्व आहे, AC वगैरे सर्व कंटिन्यू तुम्हाला इकडे बघायला मिळेल. त्याचप्रमाणे इथे TV, त्याचं नेटवर्क सगळं सुरू आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रूममध्ये अशा प्रकारच्या गॅलरी वगैरे दिसतील, एक वेगळ्या टाईपचं पेंटिंग वगैरे. आणि इथून जर तुम्ही बाहेर दरवाजा उघडला तर तुम्हाला असा व्ह्यू दिसेल. तर यांच्या जवळपास 255 रूम आहेत इकडे. आणि इकडेच जर व्ह्यू मी आणखी झूम केलं तर इकडेच यांचा समुद्र बीच आहे. यांचं जवळपास हे 100 एकरहून जास्त जमीन वगैरे असणार आहे यांचे टोटल. आणि खूप मोठा विला आहे. खूप प्रशस्त असं त्यांनी सेवा सुविधा दिल्यात आणि इथे सर्वच गोष्टी मिळतात. यांचं स्पासाठी पण हे फेमस आहे, मसाज वगैरे इथे. तसेच यांचं खाणं पिणं वगैरे जे काय असेल ते पण अनलिमिटेड असते, तुम्ही कोणतेही खा. तसेच तुम्हाला इथे चहा कॉफी वगैरे जे काय हवं असेल ते पण मिळते, चहाचे केटल वगैरे इथे. आणि राहिलं बाथरूमचं, तर बाथरूमचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे बाथरूम आहे. तर इकडे टब बाथ वगैरे, गरम पाणी ते कंटिन्यू येते. इकडे वेस्टर्न टॉयलेट, तर इथे सुद्धा गरम थंड पाणी. त्याच्यानंतर इथे तुम्हाला हे आहे हेअर ड्रायरसाठी वगैरे. आणि इकडे ट्रान्सपरंट शॉवरसाठी, आंघोळीसाठी बाथरूम. तसेच त्यांनी बाथरूममध्ये सुद्धा एवढ्या पेंट वगैरे केले. आणि एवढं मोठं हे भलं मोठं बाथरूम आहे. त्यांचे दरवाजे वगैरे एकदम बेस्ट क्वालिटीचे. तुम्हाला इकडे स्टोरेजसाठी वगैरे अशा रूम्स वगैरे आहेत सर्व काही. इथे बसण्यासाठी किंवा हे सगळं करण्यासाठी स्टँड वगैरे दिले. आणि अशा प्रकारे यांचा हॉटेलचा मॅप वगैरे आहे की तुमचं कुठं कसं यायचं जायचं तुम्ही. आणि तुम्हाला हे मी बाहेरून पण व्ह्यू दाखवतो.
तर इकडची साईड आणि तिकडची जरी साईड बघितलं तर अशा प्रकारे व्ह्यू दिसते. म्हणजे सगळ्या रूम्स आहेत आणि आता सर्वजण पार्टी करायला चाललेले आहेत. आणि यांचं हे सिस्टीम आहे, कार्ड सिस्टीम आहे हॉटेलचं. मी जर हे काढून ठेवलो एक 5-10 मिनिट तर हे ऑटोमॅटिक इथले सगळे लाईट वगैरे बंद होतात, किंवा ते ATM type card आहे किंवा त्याच कार्डने इथल्या परत लाईट वगैरे ऑन होतात. म्हणजे सेक्युरिटीसाठी त्यांनी ते सिस्टम केली. आणि यांचे बेड गादी जर बघितले तर एकदम टॉप क्वालिटीचं आहे. बसले की एकदम हे खाली जाते. तुम्ही जर इथं झोपला तर अशी शांत झोप लागते की असं वाटतं कधी कधी की आपल्या लाईफमध्ये असं कधी येईल घर. पण हे कसं आहे, पैशा जायच्या पण तेवढ्याच गोष्टी आहेत. तर सध्या आम्हाला कंपनीने ट्रिप आणली होती, त्यामुळे मी आलो होतो इकडे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ आणि मी याच्याबद्दलचे आणखी सर्व काही व्हिडिओ टाकत राहील. व्हिडिओला हे करा, शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कधी ह्या हॉटेलला व्हिजिट केला का आणि तुमचं ह्या हॉटेलबद्दल काय मत आहे तेही कमेंटमध्ये सांगा. Thank you, bye bye.